चार माणसाला साहित्य आणायला, आणि रावण पूजेला बसला तर सहा तास लागत होते. एक दिवस बेलाचं पान कमी पडलं, लगेच तलवार घेतली आणि स्वतःचं मुंडकं छाटलं आणि महादेवाच्या पिंडीवर समर्पित केलं. इथं तर हे एखादी गोष्ट नसली महाराज वागू द्या, चला आता काय काय वागू द्या. जेवताना बिगर मिठाचं वागते का? हम्म मीठ जर भाजीत वरणात कमी झालं ना तर आवाज देते, मीठ वाडा मीठ पंक्तीत, गोड वाडा गोड. का तेव्हा वागत नाही मग? नाही म्हणजे वागू द्या, काही कमी असेल तर. जे गोष्टी पाहिजे ते पाहिजे. सहा तास लागत होते, कमी पडलं साहित्य, स्वतःचं मुंडकं शिरछेद करून महादेवाच्या पिंडीवर समर्पित केलं. भोले बाबा प्रसन्न झाले आणि रावणाला दहा तोंड दिले एकाच्या बदल्यावर. किती? एकाच्या बदल्यावर दहा तोंड दिले. देवाचं तेच आहे, तुका म्हणे त्याचे भारे आणि देव तुमच्या मरणे मरे. बस काही न लगे एक आवची कारण, काही न लगे एक भावची कारण,
काही न लगे एक भावची कारण, काही न लगे एक भावची कारण,
काही न लगे एक भावची कारण, काही न लगे एक भावची कारण,
काही न लगे एक भावची कारण, काही न लगे एक भावची कारण.
तुका म्हणे आन विठोबाची,
तुका म्हणे आन विठोबाची,
तुका म्हणे आन विठोबाची,
तुका म्हणे आन विठोबाची,
काही न लगे एक भावची कारण, काही न लगे एक भावची कारण,
काही न लगे भावची कारण लगे भावची कारण भावची कारण.
काही न लगे एक भावाची कारण, तुका म्हणे आन विठोबाची. आपण बेल समर्पित करतो, आपण भाव जर नसन तर ते बेलही समर्पित होत नाही. फक्त समर्पित करत असताना भाव शुद्ध पाहिजे, दुसरं काहीच नाही. आणि भाव शुद्ध होण्याकरता नामस्मरण करण्याची गरज आहे, बस, दुसरं काय. सगळ्याहून मोठा आहे त्याचं. आपण चोवीस तासामध्ये एकवीस हजार श्वासे श्वासोश्वास घेतो. किती? एकवीस हजार सहाशे श्वासोश्वास घेतो चोवीस तासात. ज्ञानोबारायाच्या भाषेत सांगतो, जपा जपणे वरी जाणारा, अजपा जपणे वरी खाली. गीतेच्या भाषेत ऊर्ध्व मूल, मूल म्हणजे खाली, ऊर्ध्व म्हणजे वरी, ऊर्ध्व मूल श्वासोश्वास किती? एकवीस हजार सहाशे. त्याच्यावर लक्ष जरी केंद्रित केलं तरी बस आपला भजन झालं. काकड्यात तुम्ही म्हणता लक्ष लावणी गावा गोविंदुगा, टाळी वाजूनही नाही, जोर जोऱ्यानं वड्डूनही नाही, तर फक्त कसं लक्ष लावणे, बस संपलं काम. जप आपाप होत आहे, लक्ष लावणे आहे. लक्ष लावलं की जप होते. अनुहात वाजती टाळ, अनुक्षीर गीत रसाळ. अनु म्हणजे न दिसता होणारी प्रक्रिया, तिचं नाव आहे अनु. आणि भजन नाही केलं तरी आपाप भजन चालूच आहे, बस. भजन नाही केलं तरी भजन चालू आहे. आणि सगळ्याहून महत्त्वाचं आहे की त्याच्यावर लक्ष केंद्रित असलं पाहिजे. आणि आपलं लक्ष जर केंद्रित असलं तर रोज आपण एकवीस हजार सहाशे वेळ कोणाचं भजन करता, तर फक्त महादेवाचं भजन करता. लक्षात घ्या, बस, दुसरं काहीच नाही. कोणाचं भजन करता? महा किती? एकवीस हजार सहाशे रोज भजन होत आहे, सगळ्याचं भजन होत आहे. तुम्ही तुमची इच्छा असेल तरी होत आहे, इच्छा नसेल तरी. फक्त एवढंच आहे की बँकेत जाऊन जमा केल्याच्या नंतर पैसे बँकेत जमा होतात. लक्ष जर लावून जर भज लक्ष लावलं जर जे भजन चालू आहे शरीरामध्ये, या भजनावर लक्ष जर केलं तर भजन आहे, नाही तर ते तर चालूच आहे श्वासोश्वास. हो. ओटो की माला से सांसों की माला से सुमरू मैं शिव का नाम.
सांसों की माला सिमरो में शिव का
सांसों की माला पे सिमरू मैं शिव का नाम।
अपने मन की मैं जान और पी के मन की बात, सांसों की माला पे सिमरू मैं शिव का नाम। सांसों की माला पे सिमरू मैं शिव का नाम।
हे भोले प्रेम के रंग में ऐसी डूबी हो गई मैं मतवाली।
प्रेम के रंग में ऐसे डूबे बन गया एक हीरो। प्रेम की माला जपते जपते आप हुए सांसों की माला पे सिमरू मैं शिव का नाम। सांसों की माला पे सिमरू मैं शिव का नाम।
शिव जी मेरे दिल में बसे, संग रहे दिन रात, संग रहे दिन रात। शिव जी मेरे दिल में बसे हैं, संग रहे दिन रात, संग रहे दिन रात। अपने मन की जानो, आ, अपने मन की मैं जानू, सबके मन की राह।
सांसों की माला पे सिमरू मैं शिव का नाम। सांसों की माला पे सिमरू मैं शिव का नाम।
अब तो दुनियादारी से है मेरा क्या काम, अब तो दुनियादारी से है मेरा क्या काम।
सांसों की माला पे सिमरू मैं शिव का नाम। सांसों की माला पे सिमरू मैं शिव का नाम।
शिव का नाम।
सांसों की से सुमरू मैं शिव का नाम. इच्छा नसली तरी महादेवाचं भजन होत आहे, इच्छा असली तरी महादेवाचं भजन होत आहे. एक लक्षात घ्या, इच्छा नसतानाही जरी तुम्ही महादेवाजवळ गेले तरीही महादेव जवळ करते. बस. प्रतिष्ठानपूर नावाचं एक गाव आहे, कीर्ताची नगरी आहे. तिथे एक देवराज नावाचा ब्राह्मण राहतो. कधीच कोणाला कशा करताच दान केले नाही, कधीच नाही. गावात गणपती आहे, दुर्गादेवी आहे, सप्ताह आहे, कोणतं काहीतरी जयंती पुण्यतिथी आहे, अन्नदान आहे. कधीही कोण्याही धार्मिक कार्यक्रमामध्ये कुठंच कोणाला काहीच दान केलं नाही. इतका चिकट आहे तो. अचानक कर्मधर्म संयोगानं त्याच्या घरी चोरी झाली आणि चोरांनी सर्व द्रव्य चोरून नेलं. आता घरी खाचे वांदे झाले, इतकी बिकट परिस्थिती झाली. पण कधी कोणाच्याच कामाला पडला नाही, त्याच्यामुळं कोण त्याच्या कामाला पडणार आहे? महाराज प्रमाण आहे, देशी तेव्हा घेसी ऐसा असशी उदार. आपण जर कोणाच्या कामी पडलो तरच आपल्या कोणीतरी कामी पडणार आहे, नाही? हे नियम आहे जगाचा. कोणीच काही कामी नाही पडलं. एक दोन दिवस शेजाऱ्याने जेव घातले, पण शेजारी ही कंटाळले. त्याने विचार केला आता इथं राहून काही आनंद नाही, मजा नाही आहे. निघाला बिचारा जंगलाच्या दिशेनं. एक जवळजवळ एक पाच पन्नास किलोमीटर पैदल पैदल जंगलाच्या दिशेनं जात असताना एका जागी संध्याकाळी दिवस माळवला आणि महादेवाच्या मंदिरात बसला. महादेवाच्या मंदिरामध्ये आता कितीतरी दिवसापासून उपाशी आहे, चालून भरून थकला बिचारा, मोठी बिकट दैन्य अवस्था आहे. कधी महादेवाचं भजन केलं नाही, कधी काही नाही, काही नाही. पण महादेवाच्या मंदिरात झोपला, झोपल्या झोपल्या मरून गेला देवराज नावाचा ब्राह्मण. परिणाम, महादेवानं त्याला कैलासात नेलं. कधीच भजन केलं नाही, कधीच दान धर्म केला नाही. पहा, इतकी दया आहे महादेवाची, इतका भोळा स्वभाव आहे महादेवाचा. फक्त त्याच्याजवळ जाणं महत्वाचं आहे, दुसरं काहीच नाही. ते आपाप आपल्याला जवळ करते, पण आपला विश्वास पाहिजे. तुमच्या घरी सगळ्याच्या घरी लहान लहान लेकरं आहे. लेकरू आपण खेळवत असताना असं हातात घेतो वरी फेकतो.
वरी फेकतो ना, तर वरी फेकल्याच्या नंतर खाली पडून मी मरीन बा याची भीती त्याच्या चेहऱ्यावर आहे का? त्या लेकराच्या चेहऱ्यावर, त्या लेकराच्या चेहऱ्यावर तीळभरही भाव नाही आहे दुःखाचा. उलट वरी फेकल्याच्या नंतर ते हसत वरी जाते, खाली हसत येते. का? तर त्याला स्वतःपेक्षा फेकण्यावर विश्वास आहे. ज्यानं फेकलं त्याच्यावर विश्वास आहे की बाबा ज्यानं फेकलं का ते बोला खाली पडू देणार नाही. हा, एवढा विश्वास महादेवावर पाहिजे, बस दुसरं काहीच नाही. आणि महादेव कृपा करते संशयच नाही आहे. आणि एक लक्षात घ्या, एवढा मोठा कार्यक्रम आपण करायला लागलोय, महादेवाची कृपा आहे, नाही तर काय ताकद आहे आपली कार्यक्रम करायची. टूटी की जुडी जुडा सके ना कोय, माया उस महादेव की जान सके ना कोय. बिंदुल नावाचा एक ब्राह्मण आहे, त्याच्या पत्नीचं नाव आहे चंचुला. आता घर म्हणल्याच्या नंतर भांडण होतच असते, कधीतरी काहीतरी कमी जास्त झालं की. आणि घर त्यालाच म्हणते जिथं काहीतरी कमी जास्त आहे, त्याचं नाव आहे घर. आणि जिथं सगळ्या गोष्टीची विपुलता आहे त्याचं नाव आहे आश्रम. का त्याचं नाव आहे आश्रम? तर तिथं गेल्याच्या नंतर श्रम निघून जाते म्हणून त्याचं नाव आहे आश्रम. तुमचं घर म्हणजे काय? तर कुठे काही कुठे काही, एक आहे एक नाही. तुमच्या घरामध्ये कोणी आलं, सगळ्याच गोष्टी पाहिजे पाहुणा आल्यावर. आता तुमच्या सगळ्याच्या घरी लेकीबाळी येणार आहे, एखादी वेळ लेकीबाळीसोबत जर वेळ असेल तर जवाई बी येणार आहे. तुमच्या घरी तुम्ही भाजी नसली तरी खाऊ शकता, पण जवाई आल्याच्या नंतर बिगर भाजीचं जमन का? का उद्या नाव ठेवन, हसन. पण हेच पूर्तता करत असताना परेशानी आहे. पण आश्रमातनी किती मोठा माणूस येऊ द्या, मोदी जरी आला तरी चुपचाप जे घोंगडं मोंगडं आहे तिथं पोतं पुसाचं आहे त्याच्यावर बसन, काळाच्या आधीला चुपचाप पिन, काहीच बनणार नाही. का? तर त्याचं नाव आश्रम आहे ना. काय नाव आहे त्याचा? आश्रम आहे. हा, आणि त्याच ठिकाणी आता निश्चिंतेने पावलो विसावान खुंटली या धावा तृष्णेची. दुसरीकडे कुठेच नाही. आणि आणखीन सांगतो एक लक्षात घ्या, महादेवाचे मंदिर सगळे गावात नाही आहे, सगळे शिवालय महादेवाचे गावाच्या बाहेर आहे. आणि महादेवाला एकांत आवडते, लोकांत महादेवाला आवडत नाही. आणि लोकांतामध्ये भजन होत नाही, भजन हे एकांतामध्ये होत असते. तुम्ही महादेवाचे एक हजार फोटो जमा करा, त्या एक हजार फोटोपैकी तुम्हाला जवळजवळ नऊशे फोटो असे मिळेल की त्या नऊशे फोटोमध्ये महादेव डोळे लावून आहे. बस, डोळे काऊन लावून आहे तर महादेवाचा स्वभाव आहे पूर्ण वेळ दिन रजनी हाची धंदा, दिवसभर रात्रभर वेळ नाही काळ नाही काहीच नाही. भजन करण्याकरता एकांत पाहिजे आणि एकांत पाहिजे म्हणून महादेव गावात नाही आहे, गावाच्या बाहेर आहे. आणखीन सांगतो, मग गावाच्या बाहेर जाऊनही लोक त्रास द्यायला लागले, गावाच्या बाहेर जाऊनही लोक त्रास देत आहे. त्यावेळेस मग महादेवाने विचार केला, इथंही एकांत नाही बसा लागला आपला भजनाचा बजेट, मग एकांत कुठं मिळेल आपल्याला? तर महादेवाने एकांताचं स्थान निवडलं स्मशानभूमी, जिथं लोक आवडीनं जात नाही सवडीनं जातेत. आवडीनं जातेत का? सवडीनं जातेत. आणखीन तिथं पोचवावं लागते तवा जातेत, एकलं उठून जाते का? महादेवानं तेच विचार केला, आपल्याला पोचवायला कोण येईन, कोणीच येणार नाही, मग आपणच जाऊन बसलेलं बरं, म्हणून ते पहिलेच जाऊन बसले. आणि तिथं जाऊन बसल्यामुळं अमर आहे. आणि तिच्यासारखा एकांत कुठंच नाही आहे जगाच्या पाठीवर, स्मशानभूमीसारखा एकांत कुठंच नाही आहे. म्हणून महादेवानं ते एकांताचं स्थान निवडलं. आणखीन सांगतो, स्मशानभूमीसारखी जगाच्या पाठीवर पवित्र भूमी कोणतीच नाही आहे. स्मशानभूमीमध्ये गेल्याच्या नंतर आता तुम्ही कधी जाता? कोणीतरी मेलं तर जाता ना, की उगाच आवडीनं नाही आज जरा चक्कर मारूनच येऊ द्या, जातेत का लोक? हा.